किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे, इथे रवा घेतलेला आहे, सव्वीस जानेवारीसाठी स्पेशल रेसिपी आहे. इथे रवा अर्धा किलो घेतलेला आहे, साफ केलेला आहे. रवा ठेवलेला गॅसवर, तर इथे आहे ना रवा भाजून घ्यायचा, अर्धा किलो पूर्णपणे भाजायचा. भाजल्यानंतर आहे ना हे तिरंगी बनवायसाठी तीन मध्ये डिवाइड करून घ्यायचा. इथं पूर्णपणे असं गोल्डन कलर रवा भाजून घ्यायचा. असा भाजून घेतलेला आहे खरबूज आणि गोल्डन कलरवर, तर काढून घ्यायचा. इथे इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा घी टाकायचा, दोन चमचा टाकल्यात, वितलून द्यायचं, त्याच्यामध्ये रवा टाकायचा. इथे एक वाटी घेतलेला आहे आणि तुम्ही मापाने घेतला ना तर छान अशी रेसिपी बनणार. इथे पण भाजून घ्यायचा घीवरती छान असा खरबूज. इथे साखर टाकायची, या वाटीच्याच मापाने अर्धी वाटी साखर. तुम्ही किती गोड खाताय त्याच्यावर डिफरेंट आहे. इथे वेलची पूड टाकायची अर्धी चमचा. आणि इथे गरम आणि कोमट करून पाणी घेतलेलं आहे, त्याचं पाणी टाकायचं. या बनलेला आहे छान असा बघा गोल्डन कलर झालेला आहे पूर्णपणे. आता इथे आपण आहे ना इथे कलर टाकून घ्यायचा. इथे ग्रीन कलर आहे, हा खायचा कलर आहे आणि त्याच्यात पाणी टाकलेला, तर आपण हा ग्रीन कलर बनवायचा. इथे ग्रीन कलर टाकलेला आहे बघा, छान असा मेल्ट झालेला आहे आणि पूर्णपणे ग्रीन ग्रीन दिसतोय. आता आपण हा आहे ना काढून घ्यायचा प्लेटमध्ये. इथे एक चमचा घी टाकलेला आहे, एक चमचा नाही थोडासा टाकलेला आहे आणि इथे लावून घ्यायचा, पूर्णपणे असं लावायचा. इथे रवा आपण बनवलेला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा.
पूर्णपणे असा करून घ्यायचा रव्याला एकदम. इथे एक चमचा घी टाकायचा, एक दीड चमचा टाकले तरी बस. इथे रवा टाकायचा. इथे घी मध्ये रवा असा भाजून घेतलेला आहे. तर इथे आहे ना वेलची पूड टाकायची, एक चमचाभर टाकलेली आहे. साखर तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती टाकायचं आहे तर मी कमीच टाकते आहे. इथे गरम कोमट असं पाणी टाकायचं. व्हाईट मध्ये रवा बनवून झालेला आहे, तर इथे कलर नाही टाकायचा आहे. आता हा इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे हा व्हाईट रवा टाकायचा. इथे सफेद कलर बघा परफेक्टली असा झालेला आहे. आता आपण ऑरेंज कलर बनवायचा. इथे एक ते दीड चमचा घी टाकवायचा. घीला छान असा मेल्ट करायचा, पसरवून घ्यायचा. एक वाटी रवा टाकायचा, छान असा घीवर भाजून घ्यायचा. इथे घीवर भाजलेला आहे बघा असा गोल्डन कलरवर. एलची पूड टाकायची एक चम्मच, अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला किती पाहिजे तशी तुम्ही टाका. इथे कोमट पाणी टाकायचं.
पूर्णपणे असा रवा झालेला आहे. तर इथे आपण आहे ना कलर टाकायचा ऑरेंजवाला. इथे ऑरेंजवाला कलर टाकलेला आहे, मिक्स करून घ्यायचा. इथे ऑरेंज कलर रेडी झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे ऑरेंजवाला कलर टाकायचा. इथे पूर्णपणे ऑरेंज कलर झालेला आहे बघा. असा सेटिंग करायची. इथे आता झालेलं आहे. तर आपण आहे ना आता कलर झालेला आहे तयार. आता हे केकाचा आहे ना, इथे पूर्णपणे ऑरेंज कलर झालेला आहे. तर आपण आता आहे ना याच्यावर या प्लेट ठेवायचा. ग्रीन, व्हाईट आणि ऑरेंज पूर्ण कलर झालेला आहे. तर इथे थोडेसे हे टाकायचं, ड्रायफ्रूट टाकायचं. पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.